स्वाभिमानी चळवळीचा शिलेदार म्हणजे मनोज भाई. अनिकेतने लिहिलेले हे, जो किल्ला कोणी भेदू शकत नाही त्या चळवळीच्या किल्ल्याचा किल्लेदार म्हणजे मनोज भाई. आंबेडकरी विचारांचा खरा हकदार म्हणजे मनोज भाई. निळ्या झेंड्यापुढे सत्ता झुकवल इतका दमदार म्हणजे मनोज भाई. आणि स्वाभिमानी आंबेडकरी जनतेच्या मनातला आमदार म्हणजे मनोज भाई, मनातला आमदार म्हणजे मनोज भाई. मनोज भाईंची इच्छा होती की चैत्यभूमीलाच मला माझं दहन करावं, म्हणून अस्थि बोले मनोज भाईच्या चैत्यभूमीच्या पाशी. अस्थि बोले मनोज भाईच्या चैत्यभूमीच्या पाशी. काय अस्थि बोले मनोज भाईच्या चैत्यभूमीच्या पाशी. बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि. एकता एकता बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि.
अस्थि बोले मनोज भाईच्या, अस्थि बोले मनोज भाईच्या चैत्यभूमीच्या पाशी. काय बोले भाईंना जेव्हा इथून घेऊन जात होते त्यावेळी काय आवाज घुमत होता? बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि. शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि.
अस्थि म्हणतायत मनोज भाईच्या काय, चैत्यभूमीचा स्पर्श चाकला धन्य धन्य मी झाले.
धन्य धन्य मी झाले, धन्य धन्य मी झाले,
कल्पना आहे की पण आणि त्याने मुलगा म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून भाईंचं हे गाणं लिहिलंय. लक्षात घ्या, मुलगा म्हणून गाणं नाही लिहिलंय, कार्यकर्ता म्हणून गाणं लिहिलंय. चैत्यभूमीचा स्पर्श चाकला धन्य धन्य मी झाले.
धन्य धन्य मी झाले, धन्य धन्य मी झाले.
आणि साऱ्या संगे पावन मंत्र पंचशिले चाल्याले.
पंचशिले चाल्याले, पंचशिले चाल्याले.
तूच माझा मक्का मदीना, तूच माझी काशी, तूच माझा मक्का मदीना, तूच माझी काशी. आठवा तो काळ, काय आवाज येत होता, काय आवाज घुमत होता. बाईंचा रथ चालला होता आणि आवाज घुमत होता काय, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
नरेश गायकवाड साहेब, जनता सारी जनता सारी बाबा बाबा गरे ग बाबा गरे सारी रे बाबा, जनता सारी हळहळ करती भाई ना बघुनी,
भाईना बघुनी, भाईना बघुनी,
जनता सारी हळहळ करती भाई ना बघुनी, चळवळीचा पॅन्थर गेला अर्ध्यावरती निघून.
अर्धावरती निघुनी, अर्धावरती निघुनी.
निळ्या कफनात, लपटून निघाली. त्याने जसं लिहिलंय तसंच गातोय मी. निळ्या कपनात लपटून निघाली ठाण्या वाघाची सवारी. निळ्या कपनात लपटून निघाली ठाण्या वाघाची सवारी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
शेर है कि मिटा सके उसकी सोच को ऐसा कोई बम नहीं था. काका त्याने दिलेलं आहे अनिकेतने कि मिटा सके उसकी सोच को ऐसा कोई बम नहीं था, भले था वो एक नगर सेवक मगर किसी मंत्री से कम नहीं था. मिटा सके उसकी सोच को ऐसा कोई बम नहीं था. त्याने लिहिलंय भले था वो एक नगर सेवक मगर किसी मंत्री से कम नहीं था. अरे बहुतों ने खरीदने की कोशिश की मनोज भाई को अनिकेत, मगर किसी मां के जाने में इतना दम नहीं था, किसी मां के जाने में इतना दम नहीं था. हे जेव्हा मी वाचलेलं ना तेव्हा मीच विचार केला, एवढं कसं काय लिहिलं त्याने. परत एकदा अजून शेर लिहिलेत त्याने दोन तीन. जिसने बढ़ाई वडाला वडाला की शान, उसी का नाम मनोज भाई. जिसने टिकाई नीले झंडे की आन, उसी का नाम मनोज भाई. जिसको देखकर दुश्मन हुए परेशान, उसी का नाम मनोज भाई. जिसने बढ़ाई पैंथर मूवमेंट की शान, उसी का नाम मनोज भाई. और चैत्य भूमि के पावन भूमि पर दी अपनी जान, उसी का नाम मनोज भाई, उसी का नाम मनोज भाई.
अनिकेतचे मामा मानेकर मामा यांच्यातर्फे बोला ना, कोणतं निवडून द्या मनोज भाईंना. आता ते इलेक्शनला गायलं होतं ना साहेब, मावल्यांनो निवडून द्या मनोज भाईला. आणि त्यांची इच्छा होती मनोज भाईंची, काय निळा झेंडा बा भीमाचा गडगनी फडकत राहावा,
गगनी फडकत राहावा, गगनी फडकत राहावा,
निळा झेंडा बा भीमाचा गगनी फडकत राहावा, मेल्यानंतर शव माझा चैत्यभूमीला न्यावा,
चैत्यभूमीला न्यावा, चैत्यभूमीला न्यावा.
स्वप्न माझं रिपब्लिकन चळवळ एक व्हावा. मनोज भाईंचं स्वप्न होतं, कित्येक ऐक्य केले मनोज भाईंनी. चळवळ माझं स्वप्न त्यांचं रिपब्लिकन चळवळ एक व्हावा, पण दुर्दैव जाता जाता अखेरचा हा जय भीम माझा घ्यावा,
जय भीम माझा घ्यावा, जय भीम माझा घ्यावा.
जनता सारी या पॅन्थरला, जनता सारी या पॅन्थरला देते निळी सलामी, जनता सारी या पॅन्थरला, जनता सारी या पॅन्थरला देई निळी सलामी. काय आवाज घुमत होता. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
आणि एक शेर शेवटचा त्याने लिहिलेला आहे, जिसके खून में अंबेडकर है वो किसी के बाप से नहीं डरते, नीले झंडे को लगे कलंक ऐसा काम नहीं करते, भले जला दो उनके शव को तुम अनिकेत, मगर सच्चे भीम के पैंथर कभी नहीं मरते, सच्चे भीम के पैंथर कभी नहीं मरते. अस्थि बोले मनोज भाईच्या, अस्थि बोले मनोज भाईच्या चैत्यभूमीच्या पाशी. हो बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
एकदा जरा घोषणा होऊन जाऊ द्या, मनोज भाई अमर रहे.